नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील भागात एक मोठा भावनिक क्षण पाहायला मिळणार आहे. आपल्याला दिसेल की जीवाने आता काव्याच्या नावाचा टॅटू मिटवलेला असतो. हीच एक गोष्ट उरली होती त्यांच्या प्रेमाची, तीही मिटल्यामुळे काव्याचं मन तुटतं आणि ती खूप रडू लागते. या सगळ्यांमध्ये मिथुन काकांना सगळं समजलेलं असतं. काव्या मिथुन काकांना भेटते. ती म्हणते, माझं प्रेम खरं आहे, प्लीज तुम्ही जीवाला समजवा की तो स्वीकारेल. आता सगळं तुमच्यावर आहे. मग मिथुन काका सांगतात, काय समजवू त्याला, कारण त्याची चूक आहेच, पण त्याहून मोठी चूक तुझी आहे. जेव्हा तुझं जबरदस्तीनं लग्न लावलं जात होतं तेव्हा तू विरोध केला असतास तर हे काही झालंच नसतं, पण तू शांत राहिलीस आणि लग्नाला तयारही झालीस. जेव्हा जीवा परत आला तेव्हा त्याने बघितलं की तू आता दुसऱ्याची बायको झाली आहेस. त्याला वाटलं की सगळं संपलं, म्हणून त्याने रागात येऊन नंदिनीसोबत लग्न केलं. आता तो दोन्ही बाजूंनी अडकलेला आहे. एकीकडे तू आणि दुसरीकडे त्याचं कुटुंब आणि नंदिनी आहे. काव्याही रडत म्हणते, मी जीवाला विसरू शकत नाही. मी पार्थला कधीच नवरा म्हणून स्वीकारू शकत नाही. आमचं प्रेम खरं होतं आणि एक दिवस ते सगळ्यांसमोर नक्की येईल. तर मित्रांनो, आता मिथुन काकांनाही समजत नसतं की पुढं काय करावं.